नमस्कार मंडळी, रोज आपणाला प्रश्न पडतो की नाश्त्याला काय बनवायचं, असं बनवायचं की जे पटकन होईल, पौष्टिकही असेल आणि सगळ्यांना आवडेल देखील. तर आज आपण एक कच्च्या बटाट्यापासून अशाच पटकन बनणारा नाश्ता बनवणार आहोत. तर कच्च्या बटाट्याला साली काढून असं चिरून घ्यायचं आहे आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात आणि यामध्ये पाणी वगैरे टाकायची गरज लागत नाही, अशीच आपण पाणी न टाकता याची पेस्ट बनवून घेऊयात. आता ही पेस्ट बनवून तयार झालेली आहे. ज्या भांड्यामध्ये किंवा ज्या पॅनमध्ये आपण बनवणार आहोत त्या पॅनमध्येच आपण हे मिश्रण काढून घेऊयात, म्हणजे जास्तीची भांडी देखील भरत नाहीत. आता यामध्ये एक छोटी वाटी रवा टाकून घेऊयात. आता ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीनं एक वाटी पाणी घेऊयात. त्यापेक्षा जास्तही नाही आणि कमीही पाणी टाकू नका, अगदी बरोबर पाणी टाका. आता यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेऊयात, एक चमचा सांबार मसाला टाकून घेऊयात. सांबार मसाला नसेल तर तुम्ही याऐवजी मटन मसाला किंवा गरम मसाला वापरू शकता. एक चमचा चिली फ्लेक्स टाकून घेऊयात, एक चमचा लाल तिखट टाकून घेऊयात. हिरवी मिरचीचे काप देखील तुम्ही टाकू शकता, आवडीनुसार कमी जास्त तिखटीचे प्रमाण ठेवू शकता. एक चमचा जिरे टाकून घेऊयात, एक चमचा आमचूर पावडर टाकून घेऊयात. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला टाका किंवा चाट मसालाही नसेल तर अर्धा लिंबू देखील तुम्ही पिळून टाकू शकता. घरातल्या सामानामध्ये आपण हा नाश्ता बनवणार आहोत. आता एक चमचा लसूण आले पेस्ट टाकून घेऊयात आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊयात. गॅसवरती ठेवायच्या आधीच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, फक्त दोनच मिनिटे लागतात. तर याकरिता गॅसवरती ठेवायच्या आधीच आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसवर ठेवायचं. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे एक मिनिटासाठी. एक मिनिटातच तुम्ही बघू शकता मिश्रण हे दाटसर बनत आहे. कंटिन्युअस आपल्याला हे चालवत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे आणि एक मिनिटानंतर थोडंसं मिश्रण दाट झालं की गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि बारीक आचेवरती पुन्हा एक मिनिटे शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे दोन मिनिटात आपलं हे मिश्रण शिजून तयार होतं. बघू शकता छान असं दाटसर बनत आहे आणि याचा कलर देखील चेंज होत आहे. जर तुम्ही नॉनस्टिक पॅनमध्ये बनवत नसाल, एखाद्या कढईमध्ये बनवत असाल तर त्यामध्ये तुम्ही दोन चमचे तेल टाकून घ्या, म्हणजे जास्त हे मिश्रण कढईला चिकटणार नाही. आणि जर का नॉनस्टिकमध्ये बनवत असाल तर तेलाची गरज लागत नाही. आता आपलं हे मिश्रण शिजून तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊयात आणि झाकून आपल्याला हे मिश्रण थंड होण्यासाठी दहा मिनिटे ठेवून द्यायचं आहे. तर मी हे झाकून ठेवलेलं आहे. दहा मिनिटानंतर तुम्ही ते बघू शकता मिश्रण थंड झालेलं आहे, पण पूर्णपणे थंड नाही, आपण याला हात लावू शकतो अशा पद्धतीचं कोमट झालेलं आहे. आता हे कोमट मिश्रणच आपल्याला तेलाचा हात घेऊन दोन तीन मिनिटे मळून घ्यायचं आहे. छान असं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे.
आता हे सॉफ्ट झाल्यानंतर यामधलं थोडंसं पोर्शन घ्यायचं आहे आणि हातावरती गोल करून याचा आपल्याला कटलेटसारखं शेप देऊन घ्यायचा आहे किंवा तुम्हाला जो आवडतो तो तुम्ही शेप देऊन घेऊ शकता. जर तुम्हाला नाश्त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी पाहायच्या असतील तर ते देखील आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. सात दिवसाच्या सात नाश्ता रेसिपी किंवा रोज नाश्त्याला काय बनवायचं किंवा पटकन होणाऱ्या नाश्ता रेसिपी तसेच रोज भाजीला काय बनवायचं या सगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. नक्कीच पहा, त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल आणि व्हिडिओच्या एंडवरती देखील भेटेल. तर पहा, इथे मी सगळे कटलेट्स बनवून घेतलेले आहेत. आता हे कटलेट्स आपण शॅलो फ्राय करून घेऊयात. तुम्ही डीप फ्राय देखील करून घेऊ शकता. पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता तेलाचं टेम्परेचर चेक करून घेऊयात. अगदी कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे कटलेट यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. मोठ्या आचेवरती दोन मिनिटे एका बाजूने फ्राय करून घेऊयात आणि छान कलर आला की दोन मिनिटानंतर यांना फ्लिप करून दुसऱ्या बाजूने देखील छान गोल्डन कलर येऊसपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी कुरकुरीत बनतात, मस्त बनतात आणि फ्राय होण्यासाठी देखील जास्त वेळ लागत नाही, फक्त चार मिनिटे लागतात फ्राय होण्यासाठी. तर जास्तीत जास्त आपल्याला हा नाश्ता बनवण्यासाठी फक्त पाच मिनिटे लागतात आणि पाच मिनिटात आपला कुरकुरीत असा हा नाश्ता बनवून तयार होतो. नक्कीच ट्राय करून पहा. तर इथं बघू शकता छान असा कलर यांना आलेला आहे. आता मी हे सगळे काढून घेते. एक्स्ट्रा तेल निघण्यासाठी यांना मी स्ट्रेनरमध्ये काढून ठेवते आणि त्यानंतर मग गरमागरम आपण सर्व करूयात. तर इथे मी टोमॅटो केचप सोबत सर्व केलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हिरव्या चटणी सोबत देखील सर्व करू शकता किंवा विना चटणी विना सॉसेस अगदी भन्नाट अशी ही रेसिपी लागते. अगदी भन्नाट असे हे कटलेट लागतात. तर बघू शकता ना बटाटे उकडण्याची झंझट ना जास्त भांडे भरवण्याची झंझट, फक्त पाच मिनिटात आपला हा नाश्ता बनवून तयार होतो आणि इतका टेस्टी बनतो की घरातले नक्कीच तुमच्या पाठीमागं लागतील की रोज हा नाश्ता बनव म्हणून. तर नक्कीच तुम्ही रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर